amaravati जिल्ह्यातील वरुड आणि तिवसा तालुक्यात मंगळवारी दुपारी वादळासह तुफान गारपीट झाली. यात आंबिया बहार तसंच घरांचं नुकसान झालं. याशिवाय वरुड तालुक्यात वीज पडून एक गाय ठार झाली, तर अनेक घरावरचे टीन उडून गेलेत.
एक ते दोन दिवसाआड amaravati जिल्ह्यात वादळी पावसाचा कुठे ना कुठे कहर सुरू आहे. मंगळवारी चौदा मे रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास तिवसा, वरुड, चांदूर रेल्वे तालुक्यात अनेक गावात वादळी पाऊस झाला. यात भारवाडी गावासह आसपासच्या परिसरात वादळी पावसासह गारपीट झाली. यात संत्रा आणि बागायतदार शेतकऱ्यांच्या शेतातील मोठ्या प्रमाणात अंबिया बहार गळाल्यामुळे लाखोंचं नुकसान झालंय. तिवसा तालुक्यातील भारवाडी, ठाणाठुणी, वरखेड, तिवसा, मोझरी या गावांच्या परिसरात जोरदार पाऊस झाला. यासोबतच भारवाडी आणि ठाणाठुणी परिसरात वादळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. तर या वादळात अनेकांच्या घरावरील टीन पत्रे देखील उडाले, तर अनेकांची झाडं जमीनदोस्त झाली. वरुड तालुक्यातील आमपेंड, ढगा, बाबुळखेडा, बेसखेडा, पोरगव्हाण या गावात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. तर बेसखेडा येथील शेतकऱ्यांच्या भालापूर शेत शिवारातील गायीवर वीज कोसळल्यानं गायीचा घटनास्थळीच मृत्यू झाला.